बाप्पांसाठी आज एकदम खमंग खुसखुशीत असे बेसन पिठाचे बेसन पिठामध्ये दूध मिक्स करून असे मोदक बनवत आहोत. अतिशय चविष्ट व झटपट असे हे मोदक बनतात. बाप्पांनाच काय पण लहान मुलांनाही अगदी आवडीने हे मोदक खातील. खव्यापेक्षाही जास्त चविष्ट असे हे मोदक. सगळ्यात आधी वाटीचं माप घेतलेलं आहे. एक वाटी बेसन पीठ मोठ्या वाटीमध्ये घेतलेलं आहे. आता त्याच वाटीने निम्मी वाटी दूध घेतलेलं आहे. आता हे दूध या बेसन पिठामध्ये थोडं थोडं टाकून चमच्याने व्यवस्थित हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं दूध या बेसन पिठामध्ये टाक टाकलं. ते व्यवस्थित असं चमच्याने सगळं मिक्स केलं, गोळे न होता. या पद्धतीने बेसन पीठ आणि दूध मिक्स केलेलं आहे. आता त्याच वाटीने निम्म्या वाटीला कमी असं तूप घेतलेलं आहे. आता हे तूप एका जाडबुडाच्या कढईत टाकलं. त्यामध्ये दूध आणि बेसन पीठ मिक्स केलं. तूप थोडंसं थंड असतानाच हे यामध्ये टाकलं. खाली लागण्याची शक्यता असते म्हणून एकदम कमी गॅसमध्ये या पद्धतीने हे बेसन पीठ असं झालेलं आहे, भाजून घेतलं.
आता न थांबता याला सारखं असं हलवून घेतलं.
त्यामध्ये एक चमचा भाजून घेतलेली सुजी टाकली. भाजून घेतलेले आहे म्हणून मी फक्त दोनच मिनटं याला हलवलेलं आहे. खवा असेल तो खवा दोन चमचे खवा टाकलेला आहे, नसेल तर नाही टाकला तरी चालेल. खवाही बेसन पिठामध्ये छान मिक्स केला.
आता हे सगळं असं एकजीव झालं. आता पाक बनवायला घेऊ. आता ज्या वाटीने बेसन पीठ घेतलं त्याच वाटीने निम्मी वाटी साखर घेतलेली आहे. त्यामध्ये निम्म्या वाटीच्या निम्मी वाटी पाणी टाकलं, म्हणजेच साखरेच्या निम्मं पाणी टाकलं. आता एकचा पाक एक ताळी किंवा दोन ताळी असा बनव न बनवता फक्त गुलाबजामला जसा पाक बनवतो त्या पद्धतीने पाक बनवायचा. म्हणजे साखर वितळली की थोडी उकळी आली की लगेच हा पाक काढून घ्यायचा. आता साखरही खाली जाऊन बसते म्हणून त्यालाही चमच्याने हलवून घ्यायचं. या पद्धतीने पाक झालेला आहे. आता या बेसन पिठामध्ये, भाजलेल्या बेसन पिठामध्ये हा पाक ओतायचा. हा पाक सगळा बेसन पिठाने शोषून घेतलेला आहे. दोन ते तीन मिनटं फक्त हे सगळं मिक्स भाजून घ्यायचं. यामध्ये वेलची पूड टाकलेली आहे. आता याचं पाक शोषून घेतलेलं आहे. आता कोमट होऊन द्यायचं. त्यानंतर मोदक साच्यामध्ये याचे मोदक बनवून घ्यायचे. एकदम झटपट असे हे मोदक बनवून होतात. या पद्धतीने सगळे मोदक बांधून घेऊ, बनवून घेऊ. अशा पद्धतीने एकदम छान असे मोदक बनवून झालेले आहे झटपट. एक वेळेस नक्की बनवून बघा हे मोदक, नक्कीच सगळ्यांना आवडतील.